नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. घरातील अशांतता हा सर्वात मोठा वास्तुदोष मानला जातो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशांत वास्तू म्हणजे काय, अशांत वास्तूची लक्षणं कोणती आणि त्यावर काय उपाय करावे याबद्दलची माहिती सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बघा मंडळी, प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या घरामध्ये शांतता असावी, शांतपूर्ण वातावरण असावं. पण प्रत्येकाच्या नशिबी हे भाग्य असतं का? तर मुळीच नाही. आपण जे म्हणतो ना, हाताची पाचही बोटं एकसारखी नसतात, तर त्याप्रमाणे प्रत्येकाला या गोष्टीचं भाग्य लाभत नाही. आता शांतता असावी याचा अर्थ मुळीच असा होत नाही की एकदमच शांत बसायचं, कुणीच कुणाशी बोलायचं नाही, चिडीचूप बसायचं. तर पहा, आपल्याला सुखद जीवनाचा अनुभव घेता यावा अशा पद्धतीचं वातावरण आपल्या घरामध्ये असावं असं आपल्याला वाटत असतं. कारण घरामध्ये क्लेश, भांडणं आणि वाद असल्यास त्यापासून प्रचंड नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि गृहक्लेशाने तर माणसाची प्रगतीच थांबते. त्यामुळे त्या घरातील एकही सदस्य स्वतःची काहीच प्रगती करू शकत नाही. प्रगती यामुळे खुंटते किंवा शून्य होते. आपल्या वास्तूमधील वास्तुदेवता ही नेहमी आपल्याला तथास्तु म्हणून आशीर्वाद देते. मग त्या घरामध्ये आपण चांगलं वागलो, चांगलं बोललो, चांगलं काम केलं तरी पण आपल्याला ती तथास्तूच म्हणते आणि वाईट वागलो, वाईट बोललो, वाईट वर्तन केलं तरीही ती आपल्याला तथास्तु म्हणूनच आशीर्वाद देते. त्यामुळे आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये आपण कसं वागायचं, कसं बोलायचं, सगळ्यांशी आपलं वर्तन कसं असलं पाहिजे, सर्वांनी एकजुटीने कसं राहिलं पाहिजे, हे सर्वस्वी आपल्या आणि आपल्याच हातात आहे. जितक्या लवकर आपल्याला ते समजेल ते आपल्या सर्वांसाठी, आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी चांगलं ठरेल. कारण अशांत घर हा सगळ्यात मोठा वास्तुदोष समजला जातो. अशांत वास्तू म्हणजे काय ते आपण वास्तुशास्त्राच्या दृष्टीने त्याची जी व्याख्या आहे ती सुरुवातीला समजावून घेऊया. ज्या घरामध्ये सतत वाद, भांडणं आणि क्लेश सुरू असतात त्या वास्तूला अशांत वास्तू असं म्हटलं जातं. आता अशांत वास्तूची लक्षणं कोणती तर पहा, अशा घरातील वातावरण सदैव अशांत असते. अशा वास्तूमध्ये दररोज भांडणे होत असतात. घरामध्ये मोठ्या आवाजात बोलले जाते. लहान गोष्टींवरून वाद होत राहतात. सामंजस्याचे वातावरण नसते. एकमेकांचे दोष कुरापती काढल्या जातात. टोमणे मारून बोलले जाते. सतत अर्वाच्य शब्द बोलले जातात. एकमेकांना वाईट शाप दिले जातात. वेळेस एकमेकांवर हात उगारला जातो. घरातील वस्तू रागाने आपटल्या जातात. घरातील काचा इत्यादी वस्तू फोडल्या जातात. रागाने काही वस्तू तोडल्या जातात. सतत हाणामाऱ्या होतात. व्यसनाधीन काही माणसं होत असतात. घरामध्ये वडीलधाऱ्या किंवा वृद्ध माणसांचा सतत अपमान केला जातो. घरामध्ये अजिबात शांती नसते आणि ही सगळी अशांत वास्तूची लक्षणं आपल्याला दिसून येत असतील तर त्यावर उपाय करणं अतिशय जरुरीचं आहे.
अशांत नव्हे तर उद्ध्वस्त घर हे विशेषण यासाठी अतिशय योग्य ठरते. अशा घराला घरपणच नसते. नुसत्या 5 व्यक्ती एकत्र राहिल्या म्हणून त्या वास्तूला घर म्हणता येत नाही किंवा ते सहजीवन सुद्धा नसते. घरामध्ये पैसा कमी असेल तरी चालेल, परंतु त्या घरात राहणाऱ्या व्यक्ती या समजूतदार हव्यात आणि परस्पर आपुलकी, प्रेम, सद्भावना त्यांच्यामध्ये असायला हवी. प्रेम, सुख, शांती तेथे भगवंताची वस्ती असे म्हणतात तर ते काही चुकीचे नाही. घर शांत हवे, उगाच मोठ्या आवाजात बोलू नये. क्षमा, दया, शांती अंतःकरणात हवी. जेथे शांती म्हणजे शांतता असते त्या घरामध्ये सौख्य, समृद्धी नांदते आणि त्या वास्तूची भरभराट देखील होते. अशांत वास्तूचे परिणाम काय होतात तर पहा, त्या वास्तूतले सौख्यच नष्ट होते, प्रगतीमध्ये बाधा येते, पैशामध्ये वाढ होत नाही, वास्तूमध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, बाधक लहरी वास्तूमध्ये संचारतात, वास्तूमध्ये अग्नितत्व वाढीस लागतात. तुम्हाला सुद्धा अशी लक्षणं जाणवत असतील तर तुम्ही हे 4 प्रभावी उपाय करू शकतात जे आता मी तुम्हाला सांगणार आहे. अशांत वास्तू असल्यास हे उपाय आपण केले तर आपल्या वास्तूमध्ये सुखशांती आणि समाधान नांदण्यास सहाय्य होईल. पहिला उपाय आहे गौतम बुद्ध. घरामध्ये शांती नांदावी यासाठी शांततेचे प्रतीक असणाऱ्या गौतम बुद्धाची एखादी तस्वीर किंवा लहान मूर्ती आपल्या घराच्या दिवाणखान्यामध्ये किंवा हॉलमध्ये आपण ठेवू शकतो. त्यायोगे आपल्या घरामध्ये शांतता नांदेल. आपल्या घरामध्ये टीव्ही खाली टेबल असेल किंवा एखादं शोपीस ठेवण्याचं टेबल असेल, जी काही जागा असेल की लोकांच्या नजरा त्याच्यावर पडतील किंवा आपलीही नजर येता जाता त्याच्यावर पडत राहील, अशा पद्धतीने आपण गौतम बुद्धांची मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवू शकतो. तर गौतम बुद्ध हे भगवान विष्णूंचेच अवतार आहेत, त्यामुळे आपल्या घरामध्ये म्हणजे हिंदू घरांमध्ये गौतम बुद्धांची मूर्ती ठेवण्यास काहीच हरकत नाही. बरेच जण गैरसमज करून घेतात की आपल्या हिंदू धर्मामध्ये त्यांची पूजा होत नाही, तर बिलकुल असं नाहीये. भगवान विष्णूंचाच ते अवतार असल्यामुळे त्यांची पूजा आपण आपल्या घरामध्ये करू शकतो. तुम्हाला पूजा वगैरे करायची नसेल तर एक शांततेचं प्रतीक म्हणून आपण आपल्या घरामध्ये गौतम बुद्धांचा स्टॅच्यू किंवा मूर्ती ठेवण्यास काहीच हरकत नाही. यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे मनाचे श्लोक. घरामध्ये दिवसातून एकदा म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी किंवा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही श्री रामदास स्वामी विरचित श्लोकांची रेकॉर्ड किंवा CD लावून ठेवावी. त्यांचे मनाचे श्लोक अतिशय प्रसिद्ध आहे, जेणेकरून आपले मन शांत आणि सुखकारी होऊन आपल्या घरामध्ये शांतता लाभेल. उपाय तिसरा, घरामध्ये संत ज्ञानेश्वर विरचित पसायदान CD किंवा रेकॉर्ड स्वरूपात आपण एकदा तरी ऐकावे. माझ्या मते पसायदान आपल्याला शाळेपासून शिकवलेलं आहे, तर प्रत्येकाच्या ते पाठ असेल आणि नसेल तर पाठ करायला काहीच हरकत नाही. ज्यांना अगदीच ते म्हणणं शक्य नसेल त्यांनी यूट्यूबवर, मोबाईलवर ते पसायदान ऐकायला अजिबात विसरू नये.
यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये सात्विक लहरी आणि शांतता नांदण्यास अतिशय सहाय्य होते. यानंतरचा पुढचा उपाय ते म्हणजे भजन. आपल्या घरामध्ये शांत आनंदी वातावरण नांदण्यासाठी नेहमी म्हणजे रोजच आपल्या घरामध्ये सकाळी सकाळी चांगली भजनं लावावीत. म्हणजे दिवसाची सुरुवात आपली चांगली झाली तर संपूर्ण दिवसच आपला चांगला जातो. बघा, हिंदू धर्मशास्त्रामध्ये आणि वैद्यकशास्त्रामध्ये ध्वनी लहरींना फार महत्त्व देण्यात आले आहे. चांगला ध्वनी कानावर पडल्यास त्याचा शरीर, मन आणि सभोवतालचे वातावरण यावर सकारात्मक परिणाम होत असतो. त्यामुळे प्रातःसमयी देवाची गाणी, भूपाळ्या, आरत्या ऐकाव्यात. त्यामुळे विधायक ध्वनिलहरी निर्माण होतील व आपल्या घरामध्ये किंवा घरातील वातावरणामध्ये अतिशय मंगलमयता तसेच पवित्रता सुद्धा येईल. तर खूप साधे साधे असे उपाय आहेत जे आपण अशांत वास्तूवर करू शकतो. त्यासाठी आपल्याला कुणी ज्योतिषी बघण्याची गरज नाही किंवा महागडे उपाय टोटके करण्याची सुद्धा गरज नाही. घरातल्या घरात आपण आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते शांतपूर्ण, आनंददायक आणि आल्हाददायक करू शकतो. आणि त्याचबरोबर घरातील सर्व माणसांनी समजदारी दाखवली, सामंजस्य दाखवलं तर या गोष्टी अगदी सहजपणे घडू शकतात. त्यासाठी एकी मात्र सर्वांचीच असावी. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट्स करून कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.